श्वासनलिका कायमची अरुंद होते आणि दररोज श्वास घ्यायला त्रास. हा दीर्घकाळ चालणारा श्वसनाचा आजार म्हणजेच COPD, Chronic Obstructive Pulmonary Disease. Lungs आणि श्वासनलिका कायमच्या डॅमेज होतात. कारण काय? तर जास्त वेळ धूम्रपान बऱ्याच वर्षांपासून, धूळ, धूर, प्रदूषण, रसायनांचा संपर्क, लहानपणी वारंवार लंग इन्फेक्शन्स. आता याची लक्षणं काय? सततचा खोकला आणि बडके पडतात, दम लागतो विशेषतः चालताना, श्वास घेताना छातीमधून आवाज येतात आणि वारंवार छातीचं इन्फेक्शन होत आहे. आपण काय करू शकतो? धूम्रपान पूर्णपणे थांबवा. इनहेलर आणि ब्रॉन्कोडायलेटर औषधं डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घ्या. ब्रिदिंग एक्सरसाइजेस करू शकता तुम्ही आणि सिरियस कंडिशनमध्ये ऑक्सिजन थेरपी लागते. डॉक्टरांकडे कधी जायचं? श्वास घ्यायला खूपच त्रास होत असेल, छातीमध्ये घट्टपणा, दाब, याचबरोबर खोकला वाढला असेल तर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळेवर उपचार केल्यास आयुष्य चांगल्या प्रकारे जगता येतं.